नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 डिसेंबर 2024. तर आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अशोक सराफ. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते मराठी चित्रपट आणि नाट्य व्यक्तिमत्व अशोक सराफ यांना नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच अभिनेते सयाजी शिंदे, पार्श्वगायक सुरेश वाडकर, शंकर महादेवन, वैशाली सामंत आणि स्वप्नील बांदोडकर यांना नटसम्राट बालगंधर्व गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तसेच बघा, गायिका पिहू शर्मा आणि गायक अंगद राज यांना रायझिंग स्टार अवॉर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर साई दिशा प्रतिष्ठान आणि इंडियाज टॅलेंट सन्मान फाउंडेशन या संस्थेच्या वतीने त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर नटसम्राट बालगंधर्व जीवन गौरव पुरस्काराने अभिनेता अशोक सराफ यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, मिशन अरुण हिमवीर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर अरुणाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेले आहे. अरुणाचल प्रदेश सरकारने कृषी उत्पादन उत्पादकांना मदत करण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केले आहे. यासाठी अरुणाचल प्रदेश कृषी विपणन मंडळ आणि Indo Tibet Border Police North East Frontier यांनी या संदर्भात एक सामंजस्य करार केला आहे. या सामंजस्य करारांतर्गत राज्य सरकार ITBPला स्थानिक शेतकरी, बचत गट, शेतकरी उत्पादक संस्था आणि शेतकरी सहकारी संस्थांकडून फळे, भाजीपाला, मांस आणि कुक्कुट उत्पादनांचा पुरवठा करणार आहे. या उपक्रमांतर्गत 72 लाख रुपये किमतीची सुमारे 400 टन फळे आणि भाजीपाला शेतकऱ्यांच्या माध्यमातून भारतीय लष्कराला देण्यात येणार आहे. तर मिशन अरुण हिमवीर हे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय स्पर्धेत महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर PV Sindhu यांनी जिंकलेले आहे. बॅडमिंटनपटू PV सिंधूने लखनौ येथे आयोजित सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय स्पर्धा 2024मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. तर बघा, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय स्पर्धा 2024चे आयोजन लखनौ या ठिकाणी केलेले होते. तर या ठिकाणी महिला एकेरीचे विजेतेपद बॅडमिंटनपटू PV Sindhu हिने जिंकलेले आहे. तर पुरुष एकेरीचे विजेतेपद लक्ष्य सेनने जिंकलेले आहे. तर त्रिशा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय जोडीने महिला दुहेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. नेक्स्ट आहे, आर्मी परेड 2025 कोठे आयोजित केली जाईल? तर महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी. भारतीय लष्कर 15 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील पुणे येथे आपली 2025ची आर्मी डे परेड आयोजित करणार आहे. 15 जानेवारी 1949 रोजी भारतीय जनरल KM Cariappa यांनी British general sir Roy Bucher यांच्याकडून लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला होता. तर या घटनेच्या स्मरणार्थ 15 जानेवारी हा दिवस भारतात लष्कर दिन म्हणून साजरा केला जातो.
नेक्स्ट आहे, इफ्फी पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी गोल्डन पिकॉक पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर टॉक्सिक या चित्रपटाला. 55वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 doctor Shyamaprasad Mukherjee indoor stadium, Goa येथे आयोजित करण्यात आला. तर यामध्ये अभिनेता विक्रांत मेसी याला पर्सनॅलिटी ऑफ the year पुरस्कार मिळालेला आहे. नवज्योत बांदवडेकर यांना त्यांच्या घरात गणपती या मराठी चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे. तर स्वीडिश चित्रपट निर्माते लेवन अकिन यांच्या क्रॉसिंग चित्रपटाला प्रतिष्ठित ICFT UNESCO Gandhi पदक प्रदान करण्यात आले आहे. ऑस्ट्रेलियन चित्रपट निर्माते फिलिप नॉईस यांना त्यांच्या चित्रपटसृष्टीतील असामान्य योगदानाबद्दल सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच इतर पुरस्कार कोणते आहेत बघा. गोल्डन पिकॉक म्हणजे सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार टॉक्सिक या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. लुथानियाचा हा चित्रपट आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री वेस्टा माटुलाइट आणि इवा रुपेकाइट टॉक्सिक या चित्रपटासाठी दिलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता क्लेमेंट फेयू हॉली काऊ या चित्रपटातील भूमिकेसाठी देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक बोगदान मुरेसानू यांचा चित्रपट आहे The New Year That Never Came या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. विशेष ज्युरी पारितोषिक लुईस कुरवाईसेयर यांना देण्यात आलेला आहे हॉली काऊ या चित्रपटासाठी. तर सर्वोत्कृष्ट वेब सिरीज लंपन ही मराठी भाषेतील वेब सिरीज आहे, तर तिला सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर हरियाणातील कुरुक्षेत्र या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2024चे आयोजन कुरुक्षेत्र, हरियाणा येथे करण्यात आले आहे. हा महोत्सव 28 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीत होणार आहे. बघा, हा महोत्सव 2016 पासून सुरू करण्यात आलेला आहे. या महोत्सवात टांझानिया देश हा भागीदार देश आहे, तर ओडिसा हे भागीदार राज्य आहे. नेक्स्ट आहे, हरिमाऊ शक्ती हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येतो? तर मलेशिया. हरिमाऊ शक्ती 2024 बघा, सहभागी देश आहेत भारत आणि मलेशिया. तर या दोन देशामधील हा संयुक्त लष्करी सराव आहे. 2024 मधील ही चौथी आवृत्ती आहे. ठिकाण आहे मलेशिया. तर हरिमाऊ शक्ती 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर मलेशिया या ठिकाणी करण्यात आलेले आहे. कालावधी आहे 2 डिसेंबर ते 15 डिसेंबर 2024. नेक्स्ट आहे, भारताने पाणबुडीवरून मारा करणाऱ्या K4 क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या पाणबुडीवरून घेतली? तर याचे योग्य उत्तर आहे INS Arighat. भारताने बंगालच्या उपसागरातील अणुऊर्जेवर चालणाऱ्या INS Arighat पाणबुडीवरून K4 ballistic क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आलेली आहे. K4 हे आण्विक सक्षम क्षेपणास्त्र आहे. त्यांची रेंज 3500 किलोमीटर आहे. भारत आता जमिनीवरून हवेत आणि समुद्राखाली आण्विक क्षेपणास्त्रे डागण्यास सक्षम आहे. घन इंधन असलेले K4 क्षेपणास्त्र 6000 टन वजनाच्या पाणबुडीतून सोडण्यात आलेले आहे. K4 क्षेपणास्त्राची चाचणी घेणारा भारत हा आशियातील दुसरा देश ठरलेला आहे.
नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याच्या घरचोळा हस्तकलेला भौगोलिक संकेत टॅग मिळाला आहे? तर गुजरात. गुजरात राज्याच्या घरचोळा हस्तकलेला भौगोलिक संकेत टॅग मिळालेला आहे. तर घरचोळा हा लग्न समारंभात नेसला जाणारा पारंपरिक साडीचा एक प्रकार आहे. तर याला GI tag देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी साजरा केला जातो? तर 2 डिसेंबर रोजी. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस भारतात दरवर्षी 2 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस 1984 भोपाळ गॅस दुर्घटनेतील बळींच्या सन्मानार्थ आयोजित केला जातो. हा दिवस प्रदूषणाच्या आरोग्यावर आणि पर्यावरणावर होणाऱ्या गंभीर परिणामांबद्दल जागरूकता वाढवतो, प्रभावी प्रदूषण नियंत्रण उपायांच्या गरजेवर भर देतो. तर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस 2 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी विमा सखी योजना कोठे सुरू करणार आहेत? तर पानिपत, हरियाणा या ठिकाणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी 9 डिसेंबर 2024 रोजी हरियाणातील पानिपत येथे विमा सखी योजना सुरू करणार आहेत. संपूर्ण भारतातील महिलांचे सक्षमीकरण करणे हा यामागचा उद्देश आहे. ही केंद्र सरकारची योजना आहे. ही योजना आर्थिक सुरक्षा, विमा सुरक्षा, उद्योजकता आणि महिलांसाठी आर्थिक सहभागाला प्रोत्साहन देण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. नेक्स्ट आहे, महाबोधी महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेशातील सांची या ठिकाणी. डिसेंबर 2024 मध्ये मध्य प्रदेशातील सांची येथे महाबोधी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात व्हिएतनाम, जपान, सिंगापूर, थायलंड या देशातील बौद्ध अनुयायी सहभागी झाले आहेत. या उत्सवाला सांची उत्सव असेही म्हटले जाते. हे भारतातील सर्वात जुन्या बौद्ध स्थळांपैकी एक आहे. सांची स्तूप मध्य प्रदेशातील रायसेन जिल्ह्यातील सांची शहरात आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच वित्त मंत्रालयाने नवीन सुधारणांद्वारे विमा क्षेत्रातील FDI मर्यादा 74% किती टक्के करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 100%. वित्त मंत्रालयाने विमा कायदा 1938च्या विविध तरतुदींमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव दिला आहे, ज्यात विमा क्षेत्रातील थेट विदेशी गुंतवणूक 100% वाढवणे, पेडअप भांडवलात कपात करणे आणि संमिश्र परवान्यासाठी तरतूद करणे समाविष्ट आहे. या प्रस्तावानुसार भारतीय विमा कंपन्यांमधील FDI मर्यादा 74% 100% करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या वर्षाच्या कार्यकालासाठी भारताची संयुक्त राष्ट्रांच्या शांती सुरक्षा आयोगावर निवड झाली आहे? तर 2025 ते 2026 या कालावधीसाठी. 2025-2026 यासाठी भारताची संयुक्त राष्ट्रांच्या शांतता सुरक्षा आयोगाचे सदस्य म्हणून पुन्हा निवड झालेली आहे. तर भारत सलग 19 वर्षे या आयोगाचा सदस्य आहे. युनायटेड नेशन्स पीस बिल्डिंग कमिशनची स्थापना 2005मध्ये संयुक्त राष्ट्र महासभा आणि सुरक्षा परिषद यांनी केली होती. हे युद्धग्रस्त देशांमध्ये शांततेच्या प्रयत्नांसाठी काम करते. यात संयुक्त राष्ट्र महासभा, सुरक्षा परिषद आणि आर्थिक आणि सामाजिक परिषदेतून निवडून आलेल्या 31 सदस्यांचा समावेश आहे. तर सध्याचे अध्यक्ष कोण आहेत बघा, सर्जिओ फ्रँका डेनेस हे ब्राझीलचे आहेत, तर ते PBCचे सध्याचे अध्यक्ष आहेत.
नेक्स्ट आहे, ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर जय शहा यांनी. जय शहा यांनी 1 डिसेंबर 2024 रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून अधिकृतपणे पदभार स्वीकारला आहे. ग्रेग बार्कले यांच्या जागी ते ICCचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. तर ते सध्या 36 वर्षांचे आहेत. तर सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. 2028 ऑलिम्पिक आणि महिला खेळांच्या माध्यमातून क्रिकेटला प्रोत्साहन देण्याचे ICC प्रमुखांचे उद्दिष्ट आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनणारे जय शहा हे भारताचे 5वे व्यक्ती आहेत. तर ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर जय शहा यांनी. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.